इथे मी सर्व कडाकणी तळून घेतलेली आहेत आणि बघू शकता अशाच पद्धतीने अगदी परफेक्ट कलर आलेला आहे. याच्यामध्ये असे छोटे छोटे बबल्स असतात आणि अगदी परफेक्ट तयार झालेले आहेत. आता मी यातले तोडून दाखवते. अगदी पटकन तोडला जात आहे, म्हणजे कडक आहे पण इतकाही कडक नाही की असा मोडल्यानंतर मोडणार नाही, अगदी सहज मोडला जात आहे. आणि ते बघू शकता जास्त तेलकटही झालेला नाही, अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. तुम्हीही व्हिडिओमध्ये जे प्रमाण दिलेलं आहे, त्या टिप्स दिलेल्या आहेत, त्या टिप्स वापरून तुम्हीही अगदी परफेक्ट कडाकणी बनवू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्र चालू आहे आणि नवरात्रमध्ये आपण देवीच्या नैवेद्यासाठी आपण काय करत असतो, कडाकणी बनवत असतो. तर आज मी कडाकणीची रेसिपी शेअर करत आहे. त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये एक वाटी बरोबर मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जर मैद्याची कडाकणी बनवायची नसेल ना तर तुम्ही बरोबर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालू शकेल. पण मैद्याने काय होतात, कडाकणी अगदी छान अशी थोडीशी कडक आणि खुसखुशीत तयार होतात. त्यामुळे इथे मी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला ही कडाकणी खुसखुशीत होण्यासाठी किंवा थोडीशी अशी कडक होण्यासाठी आपल्याला त्याच सेम वाटीने बरोबर पाव वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल ना तर तो थोडासा मिक्सरला फिरवून घ्या. मोठा रवा याच्यामध्ये वापरायचा नाही, बारीक रवाच घ्यायचा आहे. तर बरोबर पाव वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे पाव चमचा मीठ टाकायचं आहे. जरी आपण गोडाचा पदार्थ बनवत असेल ना तरी याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. आता ही सर्व पीठं व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहेत. आता ही खुसखुशीत अशी कडाकणी होण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, पोहे खायच्या चमच्याने बरोबर दोन चमचे तेल याच्यामध्ये मी गरम करून घेतलेलं आहे आणि या तेलाचं मोहन आपण याच्यावरही टाकून घेऊया. जर तुम्हाला तुपाचं मोहन टाकायचं असेल ना तर तुपाचंही मोहन टाकलं तरीही चालू शकेल. तेल खूप जास्त गरम असतं, त्याच्यामुळे लगेच हाताने मिक्स नाही करायचं. सुरुवातीला आपण चमच्यानेच मिक्स करायचं आहे आणि हलकंसं हे तेल थंड झालं ना मग हाताने आपल्याला या सर्व पिठाला हे जे तेलाचं मोहन आहे ना ते छान असं लावून घ्यायचं आहे. याने हे पीठ आहे ना ते छान असं पहिल्यापेक्षाही हलकं होतं आणि आपली कडाकणी आहेत ना ती अगदी परफेक्ट तयार होतात.
नवरात्रामध्ये ही अशी कडाकणी आपण देवीला नैवेद्य म्हणून देतो. तर काही ठिकाणी सातव्या दिवशी देतात, तर काही ठिकाणी शेवटच्या दिवशीही देतात. तुमच्या इकडे कोणत्या दिवशी देतात ते नक्की कमेंट करून सांगा. छान असं तेलाचं मोहन लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला याची कणिक मळायची आहे, पण त्याच्या अगोदर काय करायचं आहे, इथे मी ज्या वाटीने मैदा घेतला होता ना त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. इथे जे हे दूध आहे ते गरम करून थंड केलेलं आहे, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं आहे. आणि बरोबर त्याच वाटीने अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, अगदी अशी बारीक करून घेतलेली आहे. अशी पिठी साखर घेण्याचं कारण म्हणजे या दुधामध्ये पटकन विरघळते. साखर घेतली तरीही चालू शकेल, पण काय करायचं, साखर जर तुम्ही अशी दुधामध्ये टाकायची असेल ना तर दूध थोडंसं कोमट असू द्यायचं आहे, म्हणजे साखर पटकन विरघळेल. आणि तुम्हाला जर साखरेची कडाकणी बनवायची नसतील, गुळाची कडाकणी बनवायची असतील ना तर दुधामध्ये गूळ न टाकता काय करायचं आहे, पाण्यामध्ये गूळ टाकून अशाच पद्धतीने पाण्यामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अशी ही पिठी साखर विरघळलेली आहे आणि याच दुधाने आपण या कडाकणीची कणिक मळून घ्यायची आहे. जे हे गोड दूध आहे ना ते असं थोडं थोडंसं टाकून आपण याची कणिक मळून घेऊया. कडाकण्यासाठी ना अगदी अशी घट्ट कणिक मळायची नाही, थोडीशी सैलसर ठेवायची आहे, कारण तर आपण याच्यामध्ये बारीक रवा घातलेला आहे आणि रवा भिजण्यासाठी काय करायचं आहे, हलकीशी सैलसर कणिक मळायची आहे. जर तुम्ही घट्ट कणिक मळली ना काय होईल, आणि नंतर आपण भिजायला ठेवतो ना त्यावेळेस आणखी जास्त कडक अशी कणिक बनवू शकते, त्यामुळे आपल्याला थोडीशी सैलसर ठेवायची. कडाकण्यासाठीची कणिक मळून घेतलेली आहे आणि बघू शकता अशी थोडीशी सैलसरच ठेवलेली आहे, जास्त घट्ट मळलेली नाही. यातला रवा व्यवस्थित भिजावा म्हणून थोडीशी सैलसर ठेवायची आहे, म्हणजे काय होतं यातला रवा भिजून ना चांगला असा फुलला जातो. आणि जेवढं मी दूध घेतलं होतं ना त्याच्यातलं एवढं दूध शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे पाववाटी दूध वापरलेलं आहे आणि आणखी पाववाटी दूध याच्यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. हे दूधही आपण टाकून न देता चहा वगैरे बनवण्यासाठी वापरू शकतो. कडाकण्याची कणिक आहे ना ती आपल्याला एक तास बरोबर भिजण्यासाठी ठेवायची आहे, म्हणजे याच्यातला रवाही चांगला भिजला जातो आणि कणिक ही याच्यापेक्षा भरपूर अशी सॉफ्ट मऊ होते. याच्यावरती मी झाकण ठेवते आणि बरोबर एक तास भिजण्यासाठी ठेवत आहे. बरोबर एक तास झालेला आहे आणि आपली कणिक ही अगदी छान अशी भिजलेली आहे. पुन्हा एकदा आपल्याला ही मळून घ्यायची आहे.
तर सुरुवातीला मी ना अशी सैलसर मळलेली होती, पण आता बघा याच्यातला रवा भिजला ना ती आता घट्ट झालेली आहे. आणि आता कडाकण्यासाठी ही आपल्याला घट्टच कणिक हवी असते. तर बघा आता पहिल्यापेक्षाही ही अशा पद्धतीने घट्ट कणिक तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यामधून गोळे काढून घ्यायचे. जर तुम्हाला छोटे छोटे गोळे बनवायचे असतील तरी छोटे छोटे बनवू शकता किंवा एक असा मोठा गोळा करून तो लाटून घ्यायचा आहे. इकडे मी काय केलेलं आहे, एका प्लेटमध्ये मैदा घेतलेला आहे. जर लाटताना ही चिकटत असेल ना तर हा मैदा आपण वापरायचा आहे. हा जो उंडा आहे तो मी सुरुवातीलाच मैद्यामध्ये बुडवून घेते, म्हणजे काय होईल, लाटताना हा चिकटणार नाही. डायरेक्ट जरी आपण छोटे छोटे गोळे बनवून लाटून छोटे छोटे घेतलं ना तरीही चालू शकेल, पण मी एकच असा मोठा गोळा घेतलेला आहे. ते आपण रवा घातल्यामुळे ही अशा कड्या आहेत ना त्या अशा थोड्याशा चिरल्यासारख्या दिसतात. अशी पूर्ण पातळ अशी रोटी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला छोटे छोटे पुऱ्यासारख्या आकाराचे बनवायचे आहेत ना, त्यासाठी इथे मी एक छोटीशी वाटी घेतलेली आहे आणि व्यवस्थित गोल आकार यावा म्हणून मी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. अशा पद्धतीने कट केलं म्हणजे काय होतं, आपल्याला एकसारखी कडाकणी दिसतात आणि दिसायलाही अगदी छान दिसतात. रोटीमध्ये बरोबर तीन कडाकणी तयार झालेली आहेत. आणखी एका रोटीची मी लाटून घेणार आहे आणि त्यानंतर तळणार आहे. इथे मी आता बरोबर दोन उंडेची कडकणी लाटून घेतलेली आहेत. दोन उंडेची बरोबर सहा कडकणी तयार झालेली आहेत. आता आपल्याला ही तळायची आहेत. त्याच्या अगोदर काय करायचं आहे, हे आपण लाटतो ना त्यावेळेस काय होतं, पुन्हा थोड्या वेळ असंच ठेवल्यामुळे आकसली जातात. त्यामुळे आणखी मी याच्यावरती असं लाटून घेते. अगदी पातळ लाटायचं आहे, जेवढं शक्य असेल तेवढं. आणि मैदा असल्यामुळे काय होतं, लगेच आकसली जातात. आणि मी पाच सहा लाटत होते ना तोपर्यंत पहिली लाटलेली अशाच आकसलेली आहेत. तर बघा अशा पद्धतीने पुन्हा मी याच्यावरून लाटून घेत आहे, म्हणजे जेवढं शक्य असेल तेवढं हे पातळ तयार होईल. आता हे तळताना फुगू नये म्हणून काय करायचं आहे आपल्याला, फोर्कने अशा पद्धतीने याला टोचे देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे हे फुगणार नाही. नाहीतर तुम्ही जर तेलामध्ये टाकलं ना तर लगेच हे फुगलं जातं, कारण हे मैद्याचं असतं, त्यामुळे जरी पातळ असेल ना तरी मैदा असल्यामुळे हे फुगलं जातं. त्यामुळे असे टोचे देऊन घ्यायचे. अशा पद्धतीने याला टोचे देऊन घेतलेले आहेत. आता जर आपल्याला ही माळ देवीला बनवायची असेल तर काय करायचं आहे, याला एक होल बनवायचा आहे जेणेकरून आपल्याला माळ बनवता येईल. जर तुम्हाला घरीच खायला बनवत असाल ना तर याला होल पाडून घ्यायची काही गरज नाही. तर अशा पद्धतीने आपण टूथपिक घेऊ शकता आणि इथे अशा पद्धतीने होल करायचं आहे. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण माळ बनवतो ना त्यावेळेस याच्यातून आपल्याला दोरा ओवता येतो. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने होल बनवून घ्यायचं आहे. आता हे कडाकणे मी तळून घेते. कडाकणे तळण्यासाठी इथे मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता ही कडाकणी टाकत आहे. जास्तही तेल जास्त कडक नसावं, ज्यावेळेस आपण कडाकणी टाकतो ना त्यावेळेस मध्यमच गरम असावं आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे कडाकणं छान तळून घ्यायचं आहे. लगेच याला हलवायचं नाही, असं वरती तेलावरती आलं ना तळून की मग अशा पद्धतीने उलटून घ्यायचं आहे. आणि दोन्ही साईडनी अगदी थोडासा तांबूस कलर येईपर्यंत छान मध्यम गॅसवरतीच तळायचं आहे. मध्यम गॅसवरती तळल्यामुळे काय होतं, हे छान असं कुरकुरीतही होतं आणि जास्त तेलकट होत नाही. तर बघू शकता अगदी याला फुगलेलंही नाही, व्यवस्थित असे छोटे छोटेसे बबल आलेले आहेत. अशाच पद्धतीचं कडाकणं असतं, जास्त मोठे याला बबल नसतात. तर हे थोडंसं असं कुरकुरीत आणि थोडंसं तांबूस कलर येईपर्यंत तळून घेते. बघू शकता कडाकणाला छान असा तांबूस कलर आलेला आहे. तर असाच कलर येईपर्यंत आपल्याला हे कडाकणं तळून घ्यायचं आहे. तर आता हे तळल्यानंतर मी काढून घेत आहे आणि अशाच पद्धतीने राहिलेली ही कडाकणी मध्यम गॅसवरती कुरकुरीत आणि तांबूस कलर येईपर्यंत तळून घेणार आहे. इथे मी सर्व कडाकणी तळून घेतलेली आहेत आणि बघू शकता अशाच पद्धतीने अगदी परफेक्ट कलर आलेला आहे. याच्यामध्ये असे छोटे छोटे बबल्स असतात आणि अगदी परफेक्ट तयार झालेले आहेत. आता मी यातले तोडून दाखवते. अगदी पटकन तोडला जात आहे, म्हणजे कडक आहे पण इतकाही कडक नाही की असा मोडल्यानंतर मोडणार नाही, अगदी सहज मोडला जात आहे. आणि ते बघू शकता जास्त तेलकटही झालेला नाही, अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. तुम्ही व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.